औषध न घेता आपलं पोट कसं साफ राहील? पोट साफ न होणं हे आपल्या आहार म्हणजे आपण काय खातो, दुसरी गोष्ट निद्रा म्हणजे आपण कधी झोपतो, कसं झोपतो, किती झोपतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण व्यायाम काय करतो. नमस्कार मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण पोट साफ न होण्याची कारणं पाहिली. पोट साफ होण्यासारखा दुसरा आनंद आणि दुसरं सुख नाही, कारण ज्याचं पोट साफ होत नाही त्याला अजीर्णापासून ते हृदयविकारापर्यंत असे बरेचसे आजार हे जडू शकतात. तर आज आपण या पोट साफ होण्यासाठी औषध न घेता आपलं पोट कसं साफ राहील या संबंधी आपण विचार करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पोट साफ न होणं हे आपल्या आहार म्हणजे आपण काय खातो, दुसरी गोष्ट निद्रा म्हणजे आपण कधी झोपतो, कसं झोपतो, किती झोपतो, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण व्यायाम काय करतो, यावर आपली सगळी पचन व्यवस्था ही अवलंबून असते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण सकाळी किती वाजता उठतो. पहाटे लवकर उठल्यामुळे आयुर्वेदानुसार हा काळ हा वाताचा असतो, त्यामुळे त्यावेळी सहजरित्या आपल्याला मल व मूत्र विसर्जन म्हणजे आपल्याला जे काही नैसर्गिक वेग आहे ते व्यवस्थित येतात व आपलं पोट साफ राहतं. यानंतर दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे आहार, म्हणजे आपण काय खातोय आणि कधी खातोय आणि किती खातोय आणि कसं खातोय या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. तर आहार घेताना तो नेहमी आपण भूक लागल्यानंतरच जेवणं गरजेचं आहे, कारण भूक लागल्यानंतर आपल्याला एक संवेदना येते, त्यावेळेस आपल्या शरीरातील जाठराग्नी हा वाढलेला असतो आणि तो त्याचं काम चालू केलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला ती एक संवेदना येते. अशा वेळेस भूक लागल्यानंतर जेवलं पाहिजे की ज्यामुळे आपलं खाल्लेलं अन्न पण व्यवस्थित पचतं आणि आपलं नियमित पोट साफ होण्यास मदत होते. त्यानंतर आपण जे काही अन्न ग्रहण करणार आहे ते शक्यतो गरम असणं गरजेचं आहे आणि ताजं असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण गरम आणि ताजं अन्न ग्रहण करतो त्यावेळेस साहजिकच पाचक स्राव व्यवस्थित स्रावतात आणि आपलं पचन व्यवस्थित होतं. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण जेवण करताना हे नेहमी मांडी घालून बसणं गरजेचं आहे. फक्त ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा इतर काही त्रास आहे तर त्यांनी खुर्चीवर बसून जेवलं तर चालेल, पण उभं राहून कदापिही जेवण करू नये. ज्यावेळेस आपण मांडी घालून बसतो त्यावेळेस आपलं जठराची अवस्था ही व्यवस्थित अन्न ग्रहणासाठी तयार होते आणि आपलं अन्न हे व्यवस्थित जाऊन जठरामध्ये काही काळ थांबतं.
त्यामुळं आपलं पचन व्यवस्थित होतं आणि सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. जेवण हे नेहमी शांत चित्ताने व न बोलता करणं गरजेचं आहे. तर शांत चित्ताने जेवण केल्यामुळे पाचक स्राव हे व्यवस्थित स्रावतात, पचन व्यवस्थित होण्यास मदत होते. जेवण करत असताना गरज वाटल्यास मधी थोडं थोडं पाणी पिणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होतं व आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आयुर्वेदामध्ये जेवण करत असताना पाणी पिणं हे अमृतासमान सांगितलेलं आहे. जेवणानंतर खूप पाणी पिणं हे टाळावे, कारण अग्नी हे ते अन्न पचवण्याचं काम हे करत असतो आणि अशा वेळेस जर आपण एकदम एक ग्लास दोन ग्लास पाणी जर टाकलं तर अग्नी तो विझून जातो व अन्न आहे त्या अवस्थेतच तसंच पडून राहतं व त्यामुळे अगदी अजीर्णापासून ते मधुमेह, हृदयविकार यासारखे विविध आजार निर्माण. आयुर्वेदामध्ये जेवणानंतर लगेच खूप पाणी पिणं हे विषासमान सांगितलेलं आहे. नियमित दुपारच्या जेवणानंतर एक ग्लास हे ताजं ताक घेणं गरजेचं आहे. त्या ताकामुळं पचन व्यवस्थित होतं व पोट साफ होण्यास मदत होते. जेवणानंतर उशिरा म्हणजे साधारण पंचेचाळीस मिनिटं ते एक तासाने पाणी प्यावं, कारण जेवणानंतर उशिरा अन्न पचल्यानंतर पाणी पिणं हे आयुर्वेदामध्ये बल देणारं, ताकद देणारं सांगितलेलं आहे. जेवणानंतर लगेच कधीच झोपू नये, कारण जेवण केल्यानंतर लगेच झोपल्यामुळे आपल्या पचन व्यवस्थेवर त्याचा परिणाम होऊन अजीर्ण, आम्लपित्त यासारखे विविध आजार आपल्याला निर्माण होतात व अन्न व्यवस्थित पचत नाही. शक्यतो रात्रीच्या जेवणानंतर एक ग्लासभर कोमट पाणी पिणं गरजेचं आहे, त्यामुळे आपलं पोट हे व्यवस्थित सकाळी साफ होण्यास मदत होते. त्यानंतर आहारानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ती झोप. जर रात्रीची शांत सात ते आठ तास झोप पूर्ण झाली आणि ती पण रात्रीच्या जेवल्यानंतर तीन तासांनी घ्यावी. झोप जर पूर्ण झाली तर आपलं पचन व्यवस्थित होतं व सकाळी नियमित पोट साफ राहतं. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे म्हणजे व्यायाम. तर शक्यतो जेवल्यानंतर शतपावलासारखा दुसरा व्यायाम नाही. ज्यांना चालणं शक्य नाही त्यांनी घरात बसून वज्रासन केलं तर ते सुद्धा अतिशय उत्तम आहे. वज्रासनाचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर आपल्याला पाहायला मिळतात. त्या पद्धतीने आपण वज्रासन जर केलं एक पाच ते दहा मिनिटं तर आपलं अन्नाचं पचनही व्यवस्थित होतं आणि सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर याला लाईक शेअर करा, आपले मित्र नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचवा आणि काही शंका असेल, अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही त्याचं उत्तर आपल्याला जरूर देऊ. धन्यवाद.